Sanjay Raut जाऊन राज ठाकरेंशी चर्चा करणार का? कारण तुम्ही सतत कॅफे हा उल्लेख करता राज ठाकरेंच्या शिवतीर्थाचा, म्हणून हा प्रश्न विचारला जातो.
तुम्हाला काय वाटतं की राज साहेबांशी आम्ही ठाकरेंशी बोलत नाही का?
ते कॅफेत जाणार का हा प्रश्न.
का नाही जाणार? एक लक्षात घ्या, राज ठाकरेंचे आणि आमचे संबंध का आता जे आहेत का, दोन भाऊच आहेत. बघा, उद्धवजी आणि raj thackeray हे भाऊच आहेत ना. कौटुंबिक कार्यक्रमांना एकत्र येतात, भेटतात, बसतात, बोलतात. पाहिलंय ना आपण. ते तुम्हाला नको आहे का? तुम्हाला का अडचण आहे का? तुमच्या टी आर पी कमी होणार आहे का त्याच्यामुळे? नाही ना. माझं तर म्हणजे माझ्या आयुष्याचे उमेद उमेदीचे वर्ष त्यांच्याबरोबर गेलेले आहे. हे का आम्ही विसरू शकतो? ते विसरू शकणार नाही.
सर,
Thackeray
sir पण सर, राज
भाजप
बंधू एकत्र येणार या
ठाकरेंना खड्यासारखं
नेता निशिकांत दुबे ने कहा है.
प्रश्नावर एकनाथ शिंदे मात्र संतापले.
बघा, एकनाथ शिंदेचा संताप होऊ शकतो, देवेंद्र फडणवीस हा संताप दाखवणार नाहीत, पण आतून त्यांचं पोटात ढवळाढवळ सुरू होऊ शकते.
नाही, पण त्यांनी तर असं म्हटलं की दोन भाऊ एकत्र येणार असतील तर आनंद आहे.
भाजपचा आनंद हा किती खोटा असतोय आम्हाला माहिती आहे. ते आनंद पोटात माझ्या मावेना हे असं त्यांचं जरी असलं तरी त्यांच्या मी ओळखतो सगळ्यांना, सगळ्यांना ओळखतो. आतापर्यंत काड्या घालण्याचं काम कोणी केलं कॅफेत जाऊन, हे आम्हालाही माहिती आहे, हे आम्हाला माहिती आहे ना. त्याच्यामुळे जो निर्णय घ्यायचा आहे हे फक्त याच्यामध्ये तिसरा कोणी नाही, हे फक्त उद्धव साहेब आणि राज साहेबच घेऊ शकतात. हे दोनच नेते दोन भाऊ घेऊ शकतात. त्याच्यामध्ये कोणीही आपलं मत व्यक्त करण्याची गरज नाही. कोणी मत व्यक्त करण्याची काही गरज नाही कुणाच्यामध्ये मत व्यक्त करण्याची.
राज ठाकरेंना खड्यासारखं बाजूला केलं शिवसेना असताना कुठेतरी uddhav thackeray असं शिवसेना शिंदे गटात नरेश म्हस्के खासदार यांचं त्यांचं म्हणणं आहे.
असं कोण म्हणतंय हे? असं कोण म्हणताय? काय संबंध त्या शिंदे गटाचा आणि त्या मस्क्याचा काय संबंध काय आहे? हा, रुग्णाला मस्का लावत बस म्हणावं दुसऱ्यांच्या, त्या अमित शहाच्या.
सर, भाजप
नाही नाही पण
तुमचं आयुष्य आता जे आहे ते ह्या सगळे जे आहेत ना, हे कोण भाजपवाले, त्यांच्या पार्श्वभागाला मस्का लावण्यात तुमचं आयुष्य जाणार आहे.
नेते
तुम्ही करा. तुम्ही आता माननीय raj thackeray, uddhav thackeray यांच्या भानगडीत कशाला पडताय? तुमच्या पक्षाचे प्रमुख अमित शहा, त्यांना विचारा, अमित शहाना विचारा
नाही, पण शिंदे, एकनाथ शिंदेही या प्रश्नावर थोडेसे रागावलेले पाहायला मिळाले, कारण आणि ते म्हटले की कामाचं बोला.
का रागवले. त्यांना हे नको आहे. मग कामाचंच करतोय ना आम्ही, तुम्ही तुमच्या कामाचं बघा. ते आता दरे गावात आहे, तिथून ते कदाचित त्यांच्या पक्षप्रमुखांना भेटायला दिल्लीत जातील. हा, तर ते त्यांचं काम करतील, आम्ही आमचं काम करू.
सर, निशिकांत
पण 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 राऊत साहेब राऊत
अजित अजित पवार अजित पवारांनी
दुबे ने कहा है कि
साहेब राऊत साहेब
भूमिका मांडली
देश में
raj thackeray
की हिंदी
दंगे भड़क रहे हैं.
परदेशात आहेत, राज ठाकरे परदेशात आहेत, या महिना अखेरीस ते येतील परत भारतात.
हिंदी भाषा.
तर अशा वेळेस uddhav thackeray, raj thackeray एकत्र भेटून काही चर्चेला सुरुवात होईल का? आतापर्यंत प्रस्ताव प्रतिसाद झालेले आहेत, पण ऍक्शन पाहायला मिळाल मिळेल का पुढच्या काळात?
<laughs> हे कमी आहे का? हे कमी आहे का? हे जे सकारात्मक पाऊल दोन्ही बाजूनी पडलंय हे तुम्हाला कमी वाटतंय का?
नाही नाही, कमी नाही, पण याचा पुढचा भाग आपल्याला बघायला मिळेल.
नाही ना, मग ठीक आहे. मग पुढचा भाग आता कसा काय तुम्हाला सांगणार ना? सिनेमा असतो ना एक चांगला, शूटिंग चालू आहे, रील बनतायत. <laughs>